नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? नवीन वर्ष आणि या नवीन वर्षात प्रवेश करत असताना प्रत्येकजण काही ना काहीतरी नवीन एक टार्गेट घेऊन पुढे सरत आहे. कोणाचं नवीन गाडीचं स्वप्न असेल, कोणाचं लग्नाचं स्वप्न असेल, तर कोणाचं आपलं एक स्वतःचं घर असावं. तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचलाय याचा अर्थ तुम्ही सुद्धा या येणाऱ्या नवीन वर्षात एक नवीन वास्तू बांधण्याचा प्रयत्न करत आहात. नमस्कार, मी वैभव देवकर, तुम्ही पाहताय आपला यूट्यूब चॅनल मराठी Construction Wala. या व्हिडिओमध्ये आपण कन्स्ट्रक्शन रिलेटेड मराठीमध्ये नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत, ज्यामध्ये बारीक सारीक गोष्टी ते सुद्धा मराठीमध्ये सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या आजच्या या व्हिडिओमध्ये येणाऱ्या नवीन वर्षात घर बांधण्यासाठी कमीत कमी किती खर्च येऊ शकतो आणि ही वास्तू बांधत असताना फालतू खर्च जो आपण वायफळ खर्च करत असतो तो जास्तीत जास्त टाळण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो यावरती चर्चा करणार आहोत. जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं तर हे जाणून घ्या की आपण जी वास्तू किंवा आपण जे घर गृहीत धरत आहोत ते 1000 स्क्वेअर फूटचं आहे. कारण एकदा का आपणास 1000 स्क्वेअर फूटसाठी एक परफेक्ट एरिया मिळाला की बाबा साधारणतः एवढ्या एरियासाठी एवढा खर्च जातो की आपण पटकन काढू शकतो की तुमचं जर 2000 एरिया असेल, 3000 एरिया असेल, त्यासाठी किती खर्च येतो हे आपण पटकन काढू शकतो. आपण जो 1000 स्क्वेअर फूटचा एरिया गृहीत धरत आहोत यामध्ये बाहेरच्या ज्या भिंती आहेत त्या 9 इंची पकडणार आहोत आणि आतल्या भिंती या 4 इंची, असं हे काहीसं नियोजन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही फ्रेम स्ट्रक्चर वास्तू आहे, ज्यामध्ये बीम, कॉलम, खाली फुटिंग अशी ही रचना आणि यासाठी येणारा खर्च आपण काढणार आहोत. प्रथमतः आपण हा खर्च काढण्यासाठी आपला खर्च दोन टप्प्यामध्ये विभागूया. यामधील पहिला टप्पा असेल मटेरियलसाठी येणारा खर्च आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण मजुरीसाठी येणारा खर्च, आणि या दोन्ही खर्चांची बेरीज केल्यानंतर आपणास संपूर्ण वास्तूसाठी किती खर्च येईल हे पटकन मिळून जाईल. पहिला पॉईंट जो आपण मगाशी पाहिलेला मटेरियलसाठी येणारा खर्च, यामध्ये सिमेंट असेल, खडी असेल, सळे असेल, त्याचबरोबर कलर, फरशी असे बरेचसे मटेरियल आणि अतिशय खर्चाचा भाग हा आहे. यावरती प्रथमतः आपण चर्चा करूया. पहिलं जे मटेरियल आहे ते म्हणजे सिमेंट. 1000 स्क्वेअर फूटसाठी आपणास साधारणतः 450 बॅग सिमेंट लागत असतं आणि आताचा जो मार्केट रेट आहे तो 400 रुपये पर सिमेंट बॅग. याप्रमाणे जर आपण पकडलं तर 400 गुणिले 450, 400 हा सिमेंटचा रेट आणि 450 लागणार आहेत आपणास 1000 स्क्वेअर फूटसाठी पोती. एकूण झाले 1,80,000. त्याच पद्धतीने जे दुसरे मटेरियल आहे ते म्हणजे विटा. विटा आपणास साधारणतः 17 ते 17,000 विटा 1000 स्क्वेअर फूटसाठी लागत असतात.
आता यामध्ये जे मटेरियल आहे ते तुमच्या लोकेशननुसार यांचा रेट थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. आपण साधारणतः 10 रुपये प्रमाणे एक वीटचा खर्च पकडूया. 17,000 गुणिले 10 झाले 1,70,000 रुपये. जी सळई आपणास कामासाठी लागणार आहे ती साधारणतः 3500 किलो सळई लागणार आहे आणि मार्केट रेट जो सळईचा सध्याला चालू आहे तो 65 रुपये. या पद्धतीनं 3500 गुणिले 65 आपणास मिळतात 2,27,000 रुपये. म्हणजे साधारणतः 2.5 लाख रुपयेपर्यंत सळईचा खर्च येणार आहे आपणास 1000 स्क्वेअर फूट एरियासाठी. त्यानंतर जे मोठ्या प्रमाणावरती मटेरियल लागत असतं ते म्हणजे क्रश सँड आणि खडी. आपलं जे काम आहे ते पूर्णतः फ्रेम स्ट्रक्चरमध्ये आहे, त्यामुळे कॉन्क्रिटिंगसाठी खडीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे. जी क्रश सँड आहे ती साधारणतः आपणास 20 ब्रास लागत असते आणि मार्केट रेट चालू आहे 60,000 रुपये पर ब्रास. या पद्धतीनं 4000 गुणिले 20 झाले 80,000 रुपये क्रश सँडचे. त्याच पद्धतीनं 16 ब्रास खडी लागत असते, 16 गुणिले. आता या ठिकाणी क्रश सँड आणि खडीचा रेट यामध्ये फरक आहे. क्रश सँड ही आपणास थोडीशी जास्त रेटमध्ये पडत असते, त्या तुलनेने खडीचा रेट हा कमी आहे. 2000 रुपये ब्रासने जरी आपण खडी पकडली तरी खडीचा खर्च 16 ब्रास गुणिले 2000 आपणास मिळते 32,000 रुपये खडीची. थोडक्यात खडी आणि क्रश सँडसाठी आपणास 1,20,000 पर्यंत बजेट जाणार आहे. त्याचबरोबर प्लंबिंग असेल, लाईट फिटिंग असेल, हे सुद्धा तितकेच खर्चाचे टप्पे आहेत. यासाठी सुद्धा प्लंबिंगसाठी स्पेशली 70 ते 75 हजार रुपये खर्च आपणास येणार आहे. जितका प्लंबिंगसाठी खर्च येतो साधारणतः तितकाच खर्च लाईट फिटिंगसाठी सुद्धा येत असतो. या दोन्हींचा खर्च एक 1.5 लाखपर्यंत आपणास जात असतो 1000 स्क्वेअर फूट एरियासाठी. आता फरशी ही तुमच्या चॉईसवरती आहे. मार्केटमध्ये 30 रुपयेपासून 60-70 रुपये स्क्वेअर फूटपर्यंत फरशी अवेलेबल आहे. आपण 40 रुपयेवाली फरशी या ठिकाणी गृहीत धरणार आहोत आणि आपला एरिया आहे 1000. 1000 गुणिले 40 झाले 40,000 रुपये. त्याचप्रमाणे वॉलवरती सुद्धा आपण इलिव्हेशन असेल, किचनमधील भिंत असेल किंवा टॉयलेट बाथरूममधील वॉल टाईल असेल, यासाठी आपणास फरशी लागत असते. अशी साधारणतः 55 ते 60 हजार रुपयेपर्यंत आपणास फरशीसाठी खर्च येणार आहे. यामध्ये आपण ग्रेनाइटचा खर्च पकडलेला नाही. ग्रेनाइट हे आपण विंडो फ्रेम असेल, डोअर फ्रेम असेल, त्याचबरोबर आपला जिना असेल, किचन कट्टा असेल, यासाठी आपण ग्रेनाइटचा वापर करत असतो आणि तो ग्रेनाइटचा खर्च 55 ते 60 हजार रुपयेपर्यंत जात असतो.
आता हे जे खर्च आहेत ते तुम्ही तुमच्या बजेटनुसार कमी जास्त करू शकता. जर तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही ग्रेनाइटमध्ये विंडो फ्रेम असेल, डोअर फ्रेम असेल हे टाळू शकता, जेणेकरून तुमचं बजेट कमी होईल. फायनली आपल्या घराचं सेटअप तयार झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा काही खर्च जसे दरवाजाचा खर्च असेल, खिडकी स्लायडिंग विंडो असेल, रेलिंग असेल, यामध्ये आपण बजेटनुसार स्टील रेलिंग किंवा MS railing करू शकतो. तुम्ही स्टील रेलिंग करणार असाल तर 18 ते 20 हजार रुपयेपर्यंत खर्च आपणास जाईल आणि तेच जर तुम्ही MS railing करणार असाल तर एक 8 ते 10 हजार रुपयामध्ये तुमचं संपूर्णतः रेलिंग होऊन जाईल. घराला फायनल लुक देतं ते म्हणजे कलर. साधारणतः 80,000 रुपयेपर्यंत खर्च तुम्हाला पेंटिंगसाठी येणार आहे. असं हे मटेरियलसाठी येणारा खर्च होता. या सगळ्यांची टोटल करता आपणाला एक अमाऊंट मिळते, ती 12 लाखपर्यंत जाते. अशा प्रकारे मटेरियलसाठी येणारा आपण खर्च पाहिला. आता जो दुसरा पॉईंट आहे मजुरीसाठी येणारा खर्च. मजुरी आपणास जी लागत आहे घरबांधणीसाठी त्यामध्ये ब्रिक वर्कसाठी येणारी मजुरी असेल, सेंटरिंग वर्क असेल, प्लास्टर वर्क असेल, जो मार्केटमध्ये रेट चालू आहे तो 235 पासून 250 रुपयेपर्यंत रेट चालू आहे. या पद्धतीनं जर आपण पकडलं तर 250 गुणिले 1000 आपणास मिळतात 2.5 लाख रुपये. हे झाले प्लास्टर वर्क, बांधकाम आणि सेंटरिंगसाठी येणारी मजुरी. या व्यतिरिक्त जी मजुरी खर्च आहे त्यामध्ये लाईट फिटिंग असेल, ज्यासाठी आपणास 10 ते 15 हजार रुपये खर्च येत असतो. त्याचबरोबर प्लंबिंगसाठी सुद्धा आपणास 10 ते 15 हजार रुपये मजुरी येत असते. फरशी, ग्रेनाइट यासाठी एक 20,000 रुपये मजुरी खर्च. असा टोटल साधारणतः 4 ते 5 लाख रुपयेपर्यंत आपणास मजुरीसाठी खर्च येत असतो. मटेरियलसाठी आपणास 10 ते 12 लाख रुपयेपर्यंत खर्च आला, मजुरीसाठी एक 4 ते 5 लाख, टोटल आपणास 15 ते 16 लाख रुपये किमान आपल्याजवळ पाहिजेत 1000 स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी. जर तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये घर बसवायचं असेल तर कोणकोणते फालतू खर्च आहेत आणि ते आपण टाळू शकतो ते सुद्धा या ठिकाणी आपण कव्हर करतोय. त्यामधील सगळ्यात पहिला खर्च आहे म्हणजे फरशीचा. आपण काही गरज नसताना फुकट 40 रुपये 50 रुपये स्क्वेअर फूटवाली फरशी वापरत असतो. जर तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये घर बसवायचं असेल तर किमान 25 ते 30 रुपये स्क्वेअर फूटवाली फरशी तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. 2 बाय 2ची फरशी मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर हा एक बेस्ट पर्याय आहे. जो दुसरा पर्याय आहे तो म्हणजे रेलिंगमध्ये. स्टील रेलिंग करावंच असं काही कंपल्शन नाही. तुम्ही MS railing जरी केलं तरी सुद्धा तुमचे 2 रुपये वाचू शकतात. जो तिसरा पॉईंट आहे खर्च वाचवण्यासाठीचा तो म्हणजे कलर. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आम्हाला साईटवरती पाहायला मिळते की लाईटसाठी बरेच लोक फालतू खर्च करत असतात. काही गरज नसताना उगं बाहेरल्या भागात किंवा वॉलला लाईट लावायची, सिलिंगला, POPला उगाच काही गरज नसताना 10-10, 15-15 लाईट लावायच्या आणि हा जो फालतू खर्च आहे त्यानंतर आपल्या अंगलट येत असतो. सो आपण हा सुद्धा फालतू येणारा खर्च किमान जेवढे रूममध्ये आवश्यक आहेत, आवश्यक तेवढेच आपण पॉईंट टाकले पाहिजेत. जो शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या ज्या आउटर भिंती आहेत फक्त त्या भिंती आपण 9 इंची घेऊया आणि आतमधील भिंती या 4 इंची, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आम्ही प्रत्येक साईटवरती बाहेरच्या आउटरच्या भिंती या 9 इंची घेत असतो आणि आतमधल्या 4 इंची. यामुळे तुमचा एकतर एरिया वाढत असतो आणि दुसरा पॉईंट म्हणजे वीटसाठी येणारा खर्च हा कमी होत असतो. त्यामुळे हे जे फालतू खर्च आहेत ते तुम्ही टाळून एक कमी बजेटमध्ये चांगलं घर बसवू शकता. जसा हा खर्च फालतू आहे तसं सबस्क्राईब करणं हे फालतू नाही. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये फक्त आमचाच नाही तर तुमचासुद्धा फायदा आहे. एकतर आमचे सबस्क्रायबर वाढतील आणि दुसरा गोष्ट म्हणजे तुम्हाला नवनवीन कन्स्ट्रक्शन रिलेटेड अपडेट मिळत जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जमलंच तर आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा. धन्यवाद.